तर मित्रांनो, आज भुईंचं मैदान पार पडलंय आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरलाय आपला सर्वांचा आवडता सातारा एक्सप्रेस बलमा.
खाली उचलून
बघू शकता आपण. तर मित्रांनो नमस्कार. आज भुईंज येथे एक भव्य असं मैदान पार पडलं आणि त्याचा मानकरी ठरला आहे आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सातारा एक्सप्रेस बलमा. आपल्यासोबत सागर दादा. सागर दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजचा आनंद, काय सांगाल?
आज खूप आनंद झाला.
हा,
बऱ्याच दिवसाने एक नंबर झाला बैलाला.
नक्कीच. कसं काय आपला बलमा सासवडचा बादल सोबत पळाला होता, कसं नियोजन झालं होतं काय?
ते अक्षय नियोजन बैलांचं अक्षयच करतो.
हा,
अक्षयने नियोजन करून त्या सासवडच्या बैलावर चांगली गाडी पळाली. गट सेमी फायनल पण चांगला पळाली गाडी.
नक्कीच.
हो.
कसं काय आजचा बलमाचा एकंदरीत फायनल पळ कसा वाटला? कारण साताराचा आपला हक्काचं मैदान होतं आणि बैलांना नाराज केलं ना आपल्याला बलमान, काय सांगाल?
नाही, बैल शक्यतो नाराज करत नाही. आता हे तुम्हाला पण माहित आहे की मैदान तुम्ही आता बघता, आज चांगलाच बैल पळाला.
बरोबर, बरोबर, नक्कीच. आणि आजचं मैदान कसं झालं एकंदरीत, काय वाटतंय?
मैदान अतिशय चांगल्या प्रकारे चांगलं नियोजन बियोजन होतं मैदानाचं. एक नंबर मैदान झालं.
बरोबर.
सागर शेठ, आज बलमाच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण बसले होते?
आप्पा ड्रायव्हर कारुंडेचे बसलेले.
आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर बसले होते. तिन्ही फेरं त्यांनीच गाडी पळवली.
हो, त्यांनीच गाडी आणली आज.
तिन्ही फेरं गाडी अतिशय सुंदर अशी पळाली आणि सुट्टा निकाल घेतलाय तिन्ही फेरं गाडीनं.
हो, आज गाडी चांगलीच पळाली. दोन्ही पण बैल एका मापाची लागली आणि मन जुळून दोन्ही बैल पळत होते, त्यामुळे आज चांगली गाडी पळाली.
हा, ज्या दिवशी बलमाला बैल पुरतो त्या दिवशी एक नंबर हा फिक्स असतो बैलाचा.
त्या दिवशी बैल एकच नंबर करतो. हो,
आणि प्रत्येक वेळेस बलमाचं एक वेगळं आकर्षण म्हणजे हेच असतं की ज्या ठिकाणी कसलाही गाजावाजा नसतो त्या ठिकाणी बलमा जाऊन एक नंबर करतो. ही त्याची पाठीमागचा इतिहास आहे त्याचा. हा काय सांगा?
नाही, इतिहास आहे जरा मध्यंतरी काळ जरा बाहेर चाललेला, पण आता परत बैला लागलाय रुटीनला. आजपासून चांगला पळेल गाडी परत इथून.
आणि नक्कीच. आणि यामागे तुमचं म्हणजे वजीर ग्रुपचा खूप मोठा हात आहे, काय सांगाल वजीर ग्रुप बद्दल, काय सांगाल?
नाही, वजीर ग्रुपच्या आमच्या सर्व मुलांचा या मागे खूप मोठा वाटा आहे आणि सर्व मुलं एक जीवानं काम करतात, त्यामुळं बैल पण त्यांना गावा नाराज करत नाही.
बरोबर, नक्कीच, बरोबर, नक्कीच, बरोबर,
थोडंसं एक मध्ये दोन चार मैदान बॅडपॅच झाले, पण आज बैल परत सुराला लागला. इथून पुढे चांगला बैल पळेल.
नक्कीच. आजचा गुलाल किती महत्वाचा वाटतो, काय सांगाल? म्हणजे एक नंबरचा मानकरी आपल्या भागात आहे आणि पळाला तो म्हणजे सगळ्यांसाठीच पळाला, काय सांगाल?
आज तो खरंच आमच्यासाठी सगळ्या वजीर ग्रुपसाठी पळाला. त्यांनी जीवाचं रान करून आज प्रथम क्रमांकाचा मान पटकावला.
बरोबर, नक्की, बरोबर.
त्याबद्दल सर्व वजीर ग्रुपच्या वतीनं सर्व चॅनलवाल्यांचे धन्यवाद.
आणि बादल बद्दल काय सांगाल? म्हणजे बादलचा पळ कसा वाटला आजचं?
बादलचा बैल आज अतिशय चांगलाच पळतो तो. चांगली गाडी पळाली आणि दोन्ही एका मापाची लागल्यामुळे आज गाडीला खूप स्पीड लागलेली चांगल्या पद्धतीने.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि हा,
बलमाचं आगामी नियोजन कशा पद्धतीचं असणार आहे?
ते आता अक्षयलाच नियोजन माहीत असेल, पण आहे 2-3 दिवसात बैल पळेल, 4 दिवसाच्या प्रकार.
2 ते 3 दिवसामध्ये बैल पळताना दिसणार.
शक्यतो आपण जास्त बैल पळवत नाही, सर्वांना माहितच आहे.
हा, माहिती आपणच पळतो बैल.
4-5 दिवसाच्या अंतरानंच बैल पळतो, त्यामुळे 4-5 दिवसानं बैल पळेलच.
हा,
नक्कीच. आणि काय सांगाल बलमाचा आता स्वभाव तुम्हाला कसा वाटतो? कारण मी आल्यापासून बघतोय सगळेजण सेल्फी वगैरे घेतात, पण शांत झालाय पण.
नाही, बैल आता जसं वय होत चालले तसं बैल जरा शहाण्यागत झालाय आणि बैलाला पण माहित आहे लोक आपल्यासाठी एवढे फोटो काढायचे, त्यामुळे बैल पण शांत राहतो आता चांगलं आहे.
हा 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 हा,
म्हणजे आज तुम्ही बघितलं एवढे फोटो काढत होता, थोडासा आता त्याला अंधार पडल्यानंतर तो आम्हाला पण मारतो, त्यामुळे थोडासा आता बिघडल्यागत दिसतोय.
हो, नक्कीच
तर चांगला बैल आज शांत पळाला आणि चांगली गाडी पळाली.
नक्कीच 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 तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. येथील येणाऱ्या पुढच्या मैदानात बलमाने कमबॅक जोरात केला आहे. नक्कीच पुढे असंच गुलाल घेत जाईल, तुम्हाला पण आनंद येईल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बलमाच्या पुढील वाटचाली शुभेच्छा.